नाही सांगता येणार, कारण शेवटी समाज रस्त्यात उभा आहे आणि ज्या समाजासाठी आपण करतो त्यांना डावलून जाणं पुढं बरोबर नाही. त्यामुळं ते जाण्याचं नाही सांगू शकणार. पण आता जवळपास 10, 10:30 वाजत आले. आम्ही काही 1-1.5 घंटा चालणार आहेत फक्त दर दिवसच्या नियमाप्रमाणे आणि गाड्यात बसून आमचा जो ठरलेला मार्ग आहे त्या मार्गानं आम्ही लोणावळ्याकडे जाणार आहे.
तुम्ही येत आहे त्याला बऱ्यापैकी तुम्हाला प्रतिसाद मोठ्या प्रमाणावरती मिळतोय. सरकारने त्याची दखल घेतली. काल एक समिती येऊन गेली तुमच्याकडे, त्या समितीबरोबर झालेली चर्चा फिसकटली आहे. तुम्ही आता आणखी तुमच्याशी डायलॉग सुरू आहे का सरकारचा? कुणी कुणी संपर्क केलाय आणि नेमका आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमच्याशी चर्चा करतोय कोण?
नाही, फिसकटले कुठे ते आलेच नाही. फिसकटाचं काय समज आहे? गेले आणखीन आलेच नाही ते, गेलेत आणखीन
हा,
आज येणार आहेत, आज येणार आहेत.
आलेच नाहीत. नाही सांगता येत, येऊ शकतात.
बर.
कलेक्टर आले होते, भेटायला येणार होते.
हा, ते येणार होते, आले नाहीत. येतील, आज येतील, नाही तर उद्या येतील.
तुम्हाला सचिवालयातून कुणाचा संपर्क झालाय का? मंत्री स्तरावर कोणाचा संपर्क झालेला आहे का?
नाही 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 नाही
तुमच्या जाण्याच्या नियोजनाबद्दल तुम्हाला काही सूचना देण्यात आलेल्या आहेत का? मुंबईमध्ये जमावबंदी लागू आहे तर तुम्ही येऊ नका, किंवा विनंती वजा कुठलीही चर्चा शासन म्हणून तुमच्यासोबत आतापर्यंत झाली आहे का झालीच नाही?
नाही नाही झाली नाही. आणि जमावबंदी ही एवढ्या मोठ्या शहरात कायमस्वरूपीच लावली जातीच, परंतु लोकशाही मार्गानं एखादी मागणी करताना तो संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, त्याप्रमाणे आम्ही आमरण उपोषण करायला चाललो. त्यामुळं त्यांनी दुसऱ्या कारणासाठी 144 लागू केला असताना आणि त्या शहरात कंपल्सरी तो 8-4 दिवसाला लावलाच जातो. आमच्याच वरती आमच्यासाठी लावला आहे असं आम्ही अंगावर घेण्याची काय गरज नाही.
वाहनांना बंदी करण्यात आली आहे, वाहनांना पण बंदी करण्यात आली आहे.
कालच्या संख्येने इतक्या मोठ्या
मुंबईमध्ये वाहनांना नो एंट्री अशा प्रकारचं सांगण्यात आलंय.
सगळ्या वाहनाला मुंबईतल्या,
ज्या या वाहनं आहेत आपल्यासोबत सगळी, तसं जे काय जड वाहनं नेतात.
आमच्या एकट्याच्याच करायचं सगळ्याचंच करावं लागेल. मुंबईत आहेत तेवढे बी. आम्ही कशाने जायचं मग?
विशेष अधिवेशन बोलवतायत असं सांगितलं जातंय. मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. मागासवर्ग आयोगाकडून हे सगळं सर्वेक्षण जे आहे ते पूर्ण झालं की तातडीनं विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाचा कायदा करणार असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? तुम्हाला हे कन्वे झालंय का? माध्यमांमधून बातम्या सुरू झालेल्या आहेत. जर असं असेल तर तुमची पुढची भूमिका काय आहे की तुम्ही मुंबईला जाण्यावरती ठाम आहात?
54 लाख नोंदी मिळालेल्या आहेत ओबीसी आरक्षणातल्या मराठ्यांच्या. ते प्रमाणपत्र आम्हाला वाटप वितरित केलेले पाहिजेत, त्याच्या परिवाराला पण वाटप केलेले पाहिजेत. आणि जो सगळ्या सोयऱ्यांचा गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांचा शब्द त्यात ॲड केला आहे त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यासाठी, म्हणजे ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी त्याची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घेतली तर आम्ही पहिल्यापासूनच सांगतो आम्हाला मुंबई जायची हौस नाही आहे. आणि ते जर घेतलं तर आम्हाला काही अडचण असण्याचं कारण नाही.
कायदेशीर ज्या गोष्टी
जरांगे पाटील येत आहेत, त्यांच्या
गेली एकदा समोर येऊन सांग म्हणा, नवीन मागणी कोणची केली. आणि आमचा हेका फेका नाही आहे, आमचा सगळ्या सोयऱ्यांचा शब्द जजनी घेतलेला आहे. जे ज्यांना कायद्याचा अभ्यास न्याय देतात न्याय मंदिरात सगळ्यांना, त्या जजनं 2 न्यायाधीशांनी तो शब्द घेतलेला, आम्ही नाही दिलेला.
जरांगे पाटील येत आहेत, त्यांच्यासोबत लाखो लोक आहेत आणि याचा परिणाम कदाचित वेगळा असू शकतो, याची जाणीव असून देखील सरकार कुठं तुमच्याकडे किंवा या समाजाकडे दुर्लक्ष करतंय का?
तीच तर एक आता आम्हाला एक प्रकार वाटतोय की इतका मोठा समुदाय येतोय आणि त्यांनीच दिलेल्या शब्दावरती आम्ही बोलतोय आणि ते नेमकं त्यांनी दिलेल्या शब्दावरच काम करत नाहीयेत. बघूयात आता मुंबईत गेल्याच्या नंतर.
2 दिवसापूर्वी अजित पवार असं म्हणाले की इतक्याच तारखेला द्या, असा हेका चालत नाही, थोडा वेळ द्यावा लागतो. तुम्हाला थांबवण्याचे खूप प्रयत्न केले, मात्र जरांगे काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही असं अप्रत्यक्षपणे म्हणाले ते. तर असं का करताय तुम्ही? सरकारला वेळ का देत नाहीये? अधिवेशन घेऊन आम्ही आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू असं सरकार म्हणतंय, परंतु तुम्ही वेळ देत नाही असं सरकारचं म्हणणं आहे.
7 महिने वेळ दिला, आणखीन किती द्यायचा असतो? याच्यापेक्षा महाराष्ट्रात जर कोणी एखाद्या आंदोलकाने वेळ दिलेला असला तर एखादा मला दाखवा.
काल खरं तर मुख्यमंत्र्यांनी हेही म्हटलं की आम्ही सर्टिफिकेट्स वाटायला सुरुवात केलेली आहे, परंतु आंदोलनकर्त्यांनी पण आवाहन करावं लोकांना की त्यांनी त्यांची कागदपत्र द्यावी, तिथे जाऊन त्यांनी नोंदी बघाव्यात. तुम्ही लोकांना काही आवाहन कराल का की ज्यांच्या नोंदी सापडल्या किंवा कागदपत्र मिळतात त्यांनी तिथे जाऊन अर्ज करावेत, ते जाऊन बघावेत?
असं उलटं नसतं. ज्या गोष्टी सरकारला माहिती झाल्या त्या लोकांपर्यंत पोहोचायच्या असतात. जसं की एखादा जर डांबरी टाकला त्यांनी तर जाहिरात देऊन सांगतात आम्ही ही ही डांबरी केली आणि आम्हाला मतदान करा. तसं गावात तुम्हाला सापडलेल्या 54 लाख नोंदी ह्या ग्रामपंचायतला चिटकावं लागतात, तेव्हा लोकांना माहीत होतं मग नोंद सापडली. ती मोडी लिपी वाचता येते का गोरगरीब लोकाला? हे सरकारचं काम आहे, त्यांना ते करावं लागतं. अर्ज द्यायला लोक तयार आहेत.
काल विभागीय आयुक्त आणि कलेक्टर आले होते औरंगाबादचे, तर तुम्ही नेमक्या कोणत्या दुरुस्त्या त्यांना सांगितलेल्या आहेत आणि नेमकी काय चर्चा झाली त्याच्यात?
दुरुस्त्या नाही, हेच आता जे सांगितलं तेच. 54 लाख नोंदी तुम्ही सापडल्यात, तुम्ही घोषणा केली, ते प्रमाणपत्र वितरित का केले नाहीत हे आमचं म्हणणं होतं. आणि त्या परिवारांना, त्यांच्या नातेवाईकांना का प्रमाणपत्र त्याचा लाभ दिला नाही? आणि तुम्ही जो शब्द घेतला होता उपोषण सोडताना, 7 मंत्री, सचिव होते, कलेक्टर होते, विभागीय आयुक्त होते, मंत्री होते, आमदार होते, त्याच्यात जजेस होते, गायकवाड कमिशनचे अध्यक्ष पण होते. म्हणजे जे कायदाच बनवतात असं शिष्टमंडळ इतकं ताकदीचं त्यांचं तज्ज्ञ आलं होतं, त्यांनी घेतलेला सगळ्या सोयऱ्यांचा शब्दाचा वट हुकूम काढा, हे म्हणणं आहे आमचं.